वा तिघे, वा तिघे, वा तिघे, वा तिघे.
काय झालं, काय झालं, काय झालं?
तुम्हाला मला कशाला ED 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 ED?
तू नाही इडी.
तुम्हाला मला कशाला ED ED ED?
पण तू नाही इडी.
तुम्हाला मला कशाला ED ED ED?
कोण म्हणलंय?
तूच म्हणला की रे लाटण्या ईडी म्हणतो, ईडी म्हणतो. यायला लागले पुढे ईडी झाले का उगाच ईडी झाली? हे मला यायला लागले.
कोणाचं?
तुला काय करायचं आहे?
अरे
आज म्हणशील कुणाचं, उद्या म्हणशील कुणा संग, मला म्हणशील कवा, कुठं, कशाला, याच्यासाठी माग लागून आलाय वैर. हे मला त्याच यायला लागले.
त्याच कोणाचं?
त्याच म्हणल्यावर त्याच किर
त्याच कोणाचं?
काळ्या, त्याच म्हणल्यावर त्याच, त्याच म्हणल्यावर त्याच. तर प्लीज म्हणते.
ए सांग ना प्लीज.
अरे काय एवढ्या माणसाला सांगायचं म्हणजे मला किती कुच कुच होत आहे. हे मला का नाही ऐक नाही त्याच याड लागले.
हा हा, त्याचं कोणाचं?
हे मला त्याच याड लागले.
त्याचं कोणाचं?
त्याचं म्हणल्यावर त्याच किरा.
त्याचं कोणाचं?
मला का नाही ऐक नाही त्याच याड लागले.
हा हा, त्याचं कोणाचं?
बाप आहे ते त्यांच्या पुढे सांगायचं म्हणजे हे मला का नाही
हा,
त्याच याड लागले. त्याचं म्हणल्यावर त्याच किरा, त्याच म्हणल्यावर त्याच तर I love you.
त्याचं कोणाचं? आपल्या सुमन भायाचं.
हे मला त्याच याड लागले.
त्याचं कोणाचं?
त्याचं म्हणल्यावर त्याच तर मला बी याड लागले, तुला बी याड लागले, आणि ह्यांना तर 8 दिवसाने याड लागले.
त्याचं कोणाचं? बर, हा, कुणाचं पण
तुझ्यानीच काळा काळा आहे बघ त्यो, तोच पंढरपूरचा माझा काळा युट्यूब. आ त्यानं मला याड लावले, त्यानं मला फसवले, म्हणून मी काय काय सोडलंय, सगळं सोडलंय, काय काय सोडलंय, सगळं सोडलंय. मावशी त्याचं जर एकदा वेळ लागलं ना हो तर पुन्हा काहीच शिल्लक राहत नाही.
नाही.
म्हणून सुटली प्रपंचाची आस, देहभानासी विसरले, स्वस्वरूपाचे लागले पिसे. मी सद्गुरु घरची वेडी नव्हे दरबाडी वेडी ग बाई मी झाले.
बाई मी झाले वेडी बघया वेडी, बाई मी झाले वेडी अन बघया वेडी ग वेडी ग वेडी ग बाई मी झाले वेडी ग बाई मी झाले.
कधी खाले का नाही कधी कुणी लोक खायले की मका मका वर तोंड करून बघ. ती मधली मावशी काय म्हणते माहिती का?
काय म्हणते?
ती मधली मावशी, ती मावशी म्हणते मी तुझ्या पातेल्यात थोडं शिकरण देते का?
काय म्हणते? टाक.
तुम्ही नाही मला खाऊ द्यायचा, धरा परसा.
लगेच आ करते. फुकट आले वय. आ मपली बी कशी का खाय ना, तुमच्या का पोटात केळ कालवायले. तुटली कर्माची साखळी, हिंडो लागली आळूआळी. आता मला कोण आकडी, मी सद्गुरु घरची वेडी, नवे दडपाडी वेडी बाई मी झाली. डंग असं बस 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 बस. अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा. समस्त ग्रामस्थ गावकरी मंडळी, डोकेवाडी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. Bisleri packet drinking water, शुद्ध पियो खूप जिओ. 10 rupees into the Bisleri drinking checker. Kalamb बाजार समिती अंतर्गत रस्त्यावर चिखल. तरुण दुधाना नदीचा इलेक्ट्रिकल वाहने शेकडोंच्या घरात चार्जिंग कुठे करणार? तळवळ्यातील क्रांती स्तंभ जिल्हा प्रशासनाने लातूर परिसर 2 लाखात 2 BHK पीक विम्यासाठी कार्यालय. खुशखबर खुशखबर खुशखबर, थोड्याच वेळात मौजे डोकेवाडी या ठिकाणी भूकंपाची दाट शक्यता. बरं झालं सगळे पटांगणाला येऊन बसलाय ते. ला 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 ला.
मातरम मातरम मातरम. सारे
गब्बच्च्या नुसतंच वाजवायला ढपडांग टपडांग. झूट बोले कौवा काटे, कस काय पाटील भराय का लागला, मिठी मिठी बोला दिलाची नागे निघाली, कोंबडी पळाली टंग, कशाला मिस कॉल करतोय बा, पपी दे पारूला, धनगरवाड्यात घुसला, बबल्या एकच केसावर फुगे, सुख झाले हो.
एकाला तरी चरण गावते का रे? लागलाय नादाला. हे पोरावा, आता एक आपण भावगीत म्हणू. तेरी झलक शर्फी. नवीन नवीन एक नवीन सगळ्याचा आवाज आला पाहिजे. जाने मेरी जाने मन बचपन का. नवीन एक जोरात आवाज आला पाहिजे. हा, दिल बरा ग तू माझी. नवीन एक नवीन या ड्रायव्हरला जीव थोडा. जमलं जमलं. आता आता ऐका. तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी. हा. रीत काना तुझी रे नाही बरी. हा, बाई ग पिचली माझी बांगडी. चांगलं म्हणते तिकडं आणखी एकदा जोरात. हा, अवशेत लय दिसाल. हा, आता थांबा. आता नवीन एक नवीन नवीन चौवेदी जाणं साईशाती कारण 18 पुराण म्हणतो नवनीता देशी घ्या नंतर वया मनके मनके. आता येईना. झाला कर्माचा मातेरा, सोडून दिला से भ्रतारा. सांडिली मी माझ्या पाच पोरा. मी सद्गुरु घरची वेडी नवे धडपाडी. ज्यानीची आगीची मशाल हाती, आले मी औषधाच्या भयान राती. चिमण्या उड काजव. दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला. छोड़ दिया जाए के मार दिया जाए, बोल तेरे साथ क्या.
बसा बोंबलं, तुम्हाला नाहीच. अरे येड्यानो, ए येड्यानो, मी एकटीची येडी आहे बरं. ह्याच्यातलं कोण कोण शान आहे बरे हात करा बरं. ह्याच्यातलं कोण कोण शान आहे बरे हात करा बरं. तुम्ही जर शाना असतं, तुम्ही जर शाना असतं, रात्रीचे 12 वाजले तरी मला येड्याला बघत बसलाय. तुम्ही तर कुठं शान आहे तेव्हा. अरे येड्यानो, हेच वेळ लागावं लागतं. भगवंतमय व्हावं, मितोपणाची बोळवण व्हावी, आपण आपले पण विसरणं आणि अंतकरणामध्ये त्या प्रभूला साठवणं इतकं वेळ लागावं लागतं. वेळ लागावं माझ्या तुकोबरायासारखं. तुकोबरायला वेळ लागलं मावशी. देव पाहावयासी गेलो तेथे देवचे होऊन ठेलो. अवस्था ही अवस्थाच व्हाव्या लागतात बाबा. तुम्हा आम्हाला वेळ कसं लागतं मावशी? देव पाहावयासी गेलो, नवा चप्पल जोड घरी घेऊन आलो. आपल्याला वेळ असं लागतं. वेळ लागावा आमच्या तुकोबारायासारखं, वेळ लागावा आमच्या ज्ञानोबारायासारखं, वेळ लागावं श्रीकृष्णाच्या गवळणीसारखं. हरिणे माझे भारवित्त कृष्णाची मधुर वासरे ऐकल्यानंतर गवळणी जांभळ्या देत होत्या.
हरिले चित्त विसरले.
जांभळ्या देत होत्या का गवळणी? कृष्णाची बासरी ऐकल्यानंतर गवळणी कृष्णमय व्हायच्या आणि म्हणायच्या गवळणी काय म्हणायच्या हो? कन्हैया मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में, ज्योत जला दे प्रीत लगा दे, चरणों में ले ले मुरली वाले ओ
बंसीवाले
आहा.
ओ बंसीवाले, मैं तो सुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में, ज्योत जला दे प्रीत लगा दे,
ज्योत जला दे
लगा दे चरणों में ले ले मुरली वाले, ओ बंसीवाले,
ए रामा. आहा. ना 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 ना.
मैं तो राधा हो गई बदनाम रे, मैं तो राधा हो गई बदनाम रे, तेरे बिन हो गया
आहा.
दास नारायण हो गया पावन, दास नारायण हो गया पावन. इतक्या वेड्या व्हायच्या गवळणी मावशी. आणि त्यावेळेला म्हणू आता कैसे घरदार, नाही उरला मी तुपणाचा भार, रूप भरले चराचर, सद्गुरुनाथमधी झाले स्थिर, मारिली बुडी मी सद्गुरु घरची बेडी नवे दडपाडी. सुंदर असं नियोजन. 15 मिनिट मावशी करायला त्याच्यामुळं मला आटपतं घ्यावं वाटायला हो. नाही किती मस्त सगळ्या महिला मंडळ बसल्यात बरं, बघा बरं. मला असं वाटायला इथंच मरून जावं आणि तुमच्याच तर कोणाच्या तर पोटाला जन्माला यावं. असं म्हणायला मावशी. असू द्या असू द्या असू द्या. चला, सुंदर असं नियोजन. मौजे डोकेवाडी या नगरीमध्ये माझ्याकडे आलेली छोटीशी 12 रुपये सेवा. आता लक्ष देऊ नाही का. सुंदर असं नियोजन द्यावे तेवढे मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. आदरणीय आमच्या लक्ष्मण महाराज, आमचे अण्णासाहेब महाराज, मला ह्यांचा फोन आला आणि आता मला काय सुंदर अशी फरमाईश ऐका. पाप करून पापी मन हे हा, पाप करून पापी मन हे सैरा वैरा पडतय र पडतय र. अरे काय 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 केलं तू भल्या मानसा, देवाला सार कळतय.
काय काय केलं तू भल्या माणसा, देवाला सार कळतंय. काय काय केलं तू भल्या माणसा, देवाला सार कळतंय. पाप करून पापी म्हणे, पाप करून पापी म्हणे, सैरा वैरा पळतै र, पळतै र. अरे काय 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 केलं तू भल्या माणसा, देवाला सार कळतंय.
आता तरी मानसा, आता तरी.